हाय एव्हरीवन, तर आज कसलीही इन्फॉर्मेशन न सांगता मी डायरेक्टली व्लॉगला स्टार्ट करते आहे, कारण सकाळपासून आज थोडीशी घाईच आहे आणि कारण आज अचानक पाहुणे येणार आहेत ते पण डिनरसाठी. सो मी इथे त्यांच्यासाठी बनवणार आहे नॉनव्हेजमध्ये चिकन आणि दोन किलो चिकन घेतलं आहे मी इथे आणि त्यामध्ये मी आता अर्धा चिकनचं बनवणार आहे चिकन सुक्का आणि अर्ध्या चिकनचं बनवणार आहे मस्त अशी चिकनची रस्सा भाजी, ते पण काळ्या मसाल्यामध्ये तर्रीची. इथे मी चिकन जे आहे ते छान असं धुवून घेतलं, त्यामध्ये हळद टाकली, धना पावडर टाकलं आणि मीठ टाकलं. आणि मीठ जे आहे ना ते मी असं बारीक मीठ जे डेली यूज करतो ते मीठ न यूज करता मी जे आहे ते डायरेक्ट खडा मीठ असतं ना त्याचा यूज केला आहे. त्याने काय होतं, चिकन जे ना चिकनला एक छान अशी टेस्ट येते. आणि इथे आता मी पिवळं बॉईल करण्यासाठी टाकलं आहे, उकड बनवते आहे आता. लवकर आपण मसाल्याची तयारी करूया. मी इथे घेतलेले आहे दोन कांदे जे की मी असे कट करून घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीमध्ये असे दोन कांदे मी कट केले आहे आणि आता मी हे डायरेक्ट गॅसवरती भाजून घेणार आहे. त्याचबरोबर एक खोबऱ्याची वाटी घेणार आहे पूर्ण आणि ती पण डायरेक्टली अशी गॅसवरती फ्लेमवर भाजून घेणार आहे. आणि चिकनला जर खोबऱ्याचा यूज जर जास्त केला ना तर चिकन छान होतं. सो मी इथे दोन कांदे आणि अख्खी एक खोबऱ्याची वाटी घेते आहे. कांदा भाजला जातो आहे आणि इकडं आपलं चिकन पिवळं जे आहे बॉईल ते पण बनतं आहे आणि थोडासा वेळ आहे तर म्हटलं चला पीठ मळून घेऊया, तेवढंच टाईम पण वाचेल आणि सर्व जे आहे स्वयंपाक बनवण्याचं ते लवकर झटपट असं होऊन जाईल आणि मी लवकर रिकामी होऊन जाईल. सो इथे चिकन जे आहे ते चिकन असतं ना जेव्हा आपण पिवळं बनवतो तेव्हा फोडणी देते वेळेस काय करायचं, तेल टाकायचं, तेलामध्ये एक कांदा एकदम बारीक चॉप करून टाकायचा आणि आपलं जे पिवळं आहे चिकन ते त्यामध्ये टाकायचं आणि त्याला काय होतं, त्याला त्याचंच मिठामुळे ना थोडंसं पाणी सुटतं. सो त्या पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये चिकन जे आहे ते थोडंसं उकळू द्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला जेवढं क्वांटिटीमध्ये पाणी हवं आहे येल्लो सूप, सो त्या क्वांटिटीमध्ये आपण त्यात पाणी टाकून उकडून घ्यायचं. त्यानंतर चला आता मसाला पण भाजला आहे. मी इथे खोबरं, दोन कांदे, खोबऱ्याची एक वाटी, कोथिंबीर, आलं लसूण आणि तेजपत्ता घेतला आहे. मी इथे खडा मसाला घेतला नाही कारण खडा मसाला जो आहे तो मी उकड बनवतानाच त्यामध्ये टाकलेला आहे. त्यामध्ये मी मिरे, लवंग आणि दोन तीन वेलची असं त्यामध्ये टाकलं होतं. सो त्यामुळे मी मसाला काढते वेळेस याच्यामध्ये खडा मसाल्याचा यूज केला नाही केला नाही आहे. आणि आता हे जे आहे ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला रेडी आहे आणि मी आता तयारी करते चिकन सुक्का बनवण्याची, कारण पिवळं झालं आहे. सो मी ते साईडला ठेवलं आणि आता इथे आधी मी भात लावणार आहे. सो एका कुकर, छोटंसं कुकर आहे त्यामध्ये मी भात लावते. ॲक्च्युली माझ्याकडे तीन कुकर आहेत, एक सर्वात मोठं, एक मीडियम आणि सगळ्यात छोटंसं. सो जे मीडियम आहे ना तर त्यामध्ये मी भात लावते आणि जे सगळ्यात छोटं आहे ना एक लिटरचं, सो त्यामध्ये मी आमची डेलीची जी भाजी असते रेग्युलर आपण जी रोज बनवतो ती त्यामध्ये बनवत असते. सो इथे मी राईस बनवलं बनवत आहे आणि इथे राईसमध्ये जे आहे ना मी थोडंसं मीठ आणि तेल टाकते. तेलामुळे काय होतं, आपला जो राईस आहे ना तो एकदम सॉफ्ट होतो आणि मीठ जर थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे भाताला छान अशी चव येते. आणि मीठ जे आहे ना ते टाटा सॉल्ट किंवा मग दुसरं कोणतंही यूज न करता सेंदो मीठ जे असतं ना ते डेलीच्या जेवणामध्ये जर वापरलं ना तर बी पी शुगरचे प्रॉब्लेम्स वगैरे जे असतात ते क्रिएट होत नाही. ॲक्च्युली सेंदो मीठ जे असतं ते म्हणजे ऑदर मीठपेक्षा चांगलं असतं. सो त्यामुळे आम्ही जे आहे ना ते लाल सेंदो मीठ असतं ते यूज करतो. सो मी इथे आता सुक्कं बनवते आहे. तर सुक्कं बनवण्यासाठी मी पॅन घेतलं आहे. पॅनमध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यास त्यात का एक कांदा, एक टोमॅटो टाकला आणि त्यानंतर आपण जो मसाला बनवला होता तो फक्त दोन चमचे थोडासा टाकला आहे आणि हे छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि फ्राय झाल्यानंतर यात आपल्याला ॲड करायचे आहे मसाले. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की मी सर्व काही घरगुती मसाल्यामध्ये बनवते आहे आणि खरंच मी हे घरगुती मसाल्यामध्ये बनवलं आहे, जो की आपला काळा मसाला असतो, आपण घरी बनवतो. म्हणजे मी तर नेहमी बनवत असते आणि तो आमचा स्पेशल मसाला आहे. जे पण कोणी आमच्या घरी एकदा जेवलं ना तर नेहमी विचारतात की मसाला कोणता यूज केला. सो मग मी तोच मसाला यूज करते, तो काळा मसाला मी घरी बनवत असते. सो त्याची पण रेसिपी जर हवी असेल तर नक्की कमेंट करा. कमेंट आली तरच मी ते शेअर करणार आहे. सो मी इथे धना पावडर, हळद आणि जो घरगुती माझा मसाला आहे तो ॲड केला आणि थोडंसं लाल तिखट ॲड केलं आहे आणि छान असं फ्राय करून घ्यायचं. आणि काही जणं काय करतात, हा मसाला म्हणजे स्पेशली टमॅटो छान असं फ्राय व्हावं म्हणून त्यामध्ये पाणी ॲड करतात. सो मी इथे पाणी ॲड केलं नाही. पाणीऐवजी जे आपलं येल्लो सूप असतं ते मी यूज केलं, जेणेकरून जे आहे ना आपला मसाला छान शिजतो पण आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला कम्प्लिटली वेगळी अशी टेस्ट लागेल आणि खूप छान लागेल. आणि हे मसाला छान फ्राय झाल्यानंतर मी आता यामध्ये ॲड केला आहे आपली जी उकड आहे पिवळी ती ॲड केली, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि इथे तुम्ही पाहू शकता चिकनचं खरंच खूप सुंदर होणार आहे आणि आपले मसाले जे आहेत ना खरंच ते अप्रतिम, खूप छान असा वास येतो आहे. आणि इथे ऑलमोस्ट आपलं चिकन सुक्का जे आहे ते बनलेलं आहे, ते पण घरगुती काळ्या मसाल्यामध्ये. आणि आता हे छान असं हलवून मी दोन ते तीन मिनटासाठी हे झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवलं तर काय होतं, ते जो आपला मसाला आहे तो प्रॉपर चिकनमध्ये मिक्सअप होतो आणि टेस्ट जी आहे ना ती खूप छान येते. तुम्ही इथे पाहू शकता आपलं चिकन आता इथे रेडी आहे आणि चिकनला खूप छान असं तेल सुटलं आहे. इथे जे आहे माझं चिकन सुक्कं जे आहे ते बनवून झालं होतं. आता मला बनवायची होती भाजी. सो आता मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं आणि त्यानंतर आपण जो मसाला प्रिपेअर केला होता तो त्यामध्ये टाकला आणि छान असं तेलामध्ये तो मसाला फ्राय झाल्यानंतर मी त्यामध्ये फक्त थोडीशी हळद आणि माझा जो घरगुती मसाला आहे तो ॲड केला आणि थोडासा गरम मसाला ॲड केला आहे. तुम्ही पाहू शकता.
आणि हे जे दिसतंय ना ते धने पावडर आहे. ॲक्च्युली वेगळा असायला काही असा काही मसाला नाही आहे, फक्त धने पावडर आहे, ते पण घरी बनवलेलं आहे. आणि इथे पण छान मसाला शिजावा त्यामुळे मी थोडंसं इथे येलो जे सूप आहे ते मसाल्यामध्ये टाकून छान असं फ्राय करून घेणार आहे मसाल्याला तेल सुटेपर्यंत. सो तुम्ही पाहू शकता इथे मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि खूप छान असा मसाला आपला रेडी आहे. आता मी यामध्ये ॲड करणार आहे चिकन. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी काळा मसाल्यामधली आपली घरगुती मसाल्यांमधली भाजी इथे रेडी आहे. चिकन सुक्का आणि चिकन रस्सा भाजी इथे दोन्ही पण माझं बनवून झालं होतं आणि आता मला बनवायच्या होत्या फक्त आणि फक्त चपात्या, कारण राईस पण बनवून झाला होता. आणि आता मी पटकन अशा चपात्या बनवून घेतल्या आणि त्यानंतर कांदा लिंबू वगैरे कट करून ठेवलं, कारण जर कांदा आणि लिंबू नसेल तर खरंच नॉनव्हेजला चव नसते. कारण कांदा लिंबू जे आहे ना ते म्हणतात ना की एखाद्या गोष्टीला आपण जे फायनली वर्क असतो ना ते करतो, त्याचं काम म्हणजे कांदा आणि लिंबू करत असतात नॉनव्हेजमध्ये. सो इथे माझं जे स्वयंपाक होता तो पूर्ण झाला होता आणि पाहुणे येणारच होते, पण म्हटलं चला जरा वेळ आहे तर पूर्ण किचन छान असं क्लीन करून ठेवावं, जेणेकरून मला पण जरा वेळ पाहुण्यांसोबत स्पेंड करता येईल. सो त्यामुळे वेळ होता तर मग मी पटकन असं किचन क्लिनिंग करून घेतलं आणि फायनली माझं इथं सगळं झालं होतं. आणि इथे डिश ताट वगैरे जे काही लागेल जेवणासाठी ते सर्व काही काढून ठेवलं. आणि पाहुणे आल्यास असं समजलं की त्यामधला एक व्यक्ती जो आहे तो नॉनव्हेज खात नाही, सो त्यामुळे इन्स्टंट अशी शेवभाजी बनवली होती. आणि आता पाहुण्यांना जेवायला वाढलं होतं, सर्वांना खूप जेवण आवडलं होतं. आणि सगळ्यांचा प्रश्न हाच होता की मसाला कुठला यूज केला, तर मी लवकरच माझ्या मसाल्याची रेसिपी पण शेअर करणार आहे. I hope तुम्हाला आजची पण रेसिपी आवडली असेल. तोपर्यंत thank you so much, bye.